खोपोलीमधील शिळफाटा प्रभाग क्रमांक 10 मधील मतदार यादीत घोळ. आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी कर्जत खालापूर 189 विधानसभेतील शिळफाटा प्रभाग क्रमांक 10 मधील मतदार यादी तपासली असता 4,500 ते 5,000 मतदारांपैकी 140 मतदार असे आहेत ज्यांची नावे यादीमध्ये दोन वेळा आलेली आहेत. तसेच अनेक मतदार स्थलांतरित झालेले असून त्यांची नावेसुद्धा यादीमध्ये आहेत. तसेच काही मतदार असे आहेत जे मयत झालेले आहेत, परंतु अजूनही त्यांची नावे मतदार यादीमधून वगळण्यात आलेली नाही, अशी धक्कादायक माहिती आम आदमी पार्टीने उघड केली आहे. खोपोलीतील एका प्रभागात मतदार यादीत जर इतक्या प्रमाणात घोळ असेल तर कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात 7 ते 8 हजार मतदारांची नावे दोन वेळा असतील, असा आरोप करीत विधानसभेच्या निवडणुकीत सुधाकर घारेंचा 5,000 मतांनी पराभूत झाला होता. याला बोगस मतदान यादीतील घोळ कारणीभूत असू शकतात, असा आरोप आपचे प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण यांनी केला आहे.
नमस्कार मित्रांनो. आपणास माहीतच आहे, आज देशामध्ये वोट चोरीचा जो प्रकार आहे तो प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. ह्याच अनुषंगाने आज आम्ही कर्जत खालापूर विधानसभा जी आहे 189 विधानसभा, त्याची चाचपणी केली. खोपोली शहरातील फक्त शिळफाटा येथील प्रभाग क्रमांक 10ची आम्ही चाचपणी केली असता 4,500 ते 5,000 मतदारांपैकी 140 मतदार असे आहेत ज्यांचे नाव यादीमध्ये डबल डबल आहेत. काही मतदार असे आहेत जे 5 ते 10 वर्ष झालेले आहेत, एक्सपायर झालेले आहेत, परंतु त्यांचे सुद्धा नाव अजूनपर्यंत यादीमध्ये आहेत. काही मतदार असे आहेत जे स्थलांतरित झालेले आहेत, त्यांचे नावसुद्धा यादीमध्ये आहेत. आम्ही ऑफिशियली खालापूर तहसीलदार आणि निवडणूक आयोगाकडे याची तक्रार केलेली आहे व ज्या लोकांची नावं डबल डबल आहेत त्यांचे फॉर्म नंबर 7 भरून त्यापैकी एक वोटिंग कार्ड त्यांचा रद्द करण्यात यावा, अशी मागणी आम्ही खालापूर तहसीलदार व निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विधानसभेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5 मधील मतदान केंद्रावर बोगस मतदान झाल्याची तक्रार अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली होती. त्यावेळी काही वेळा तणावपूर्ण वातावरण होते. आज मतदार यादीतील घोळ समोर येऊ लागल्यानंतर आम आदमी पार्टीतर्फे खालापूर तहसीलदार व निवडणूक आयोगाला सदर याद्यांमध्ये दुरुस्ती करण्याबाबत पत्र देण्यात आलेले असून पुढील निवडणुकीकरता दुरुस्ती केलेल्या याद्या वापरण्यात याव्या, असे आम आदमी पार्टी खोपोली शहर अध्यक्ष गयासुद्दीन खान यांनी सांगितले आहे. Bureau report, News 46 Raigad, Khopoli.